चार तारखेनंतर भाजपवाल्यांना बिळातनं काढून मारू. अरे अडीच वर्ष मुख्यमंत्री होते तेव्हा बिळात लपले होते, तेव्हा बाहेर आले नाही आणि आज आम्हाला बिळातनं काढून मारू म्हणता. वाघांना हात लावायची हिंमत आहे यांची? महायुतीचे लोक हे वाघासारखे आहेत. अशा प्रकारची नेता ज्या डॉक्टर आहेत ज्यांना दहा वर्ष आपण निवडून दिलं, आणि मी तुम्हाला सांगतो भारताच्या लोकसभेमध्ये हा सन्मान मिळणं फार कठीण आहे की अशा प्रकारच्या इतक्या युवा खासदाराला पक्षाची बाजू ओपनिंगला मांडण्याची संधी ही कधीच मिळत नाही. पण मोदीजींनी सांगितलं की हिनाला समजतं, हिना ही हुशार आहे, हिना बाजू भक्कमपणे मांडू शकते. आणि अनेक वेळा हिनाताईंना त्या ठिकाणी सत्ता पक्षाची बाजू मांडण्याकरता संधी मिळाली आणि अतिशय भक्कमपणे हिनाताईंनी ती बाजू मांडली.
उन्नती नितीन पाटील यांना विनंती करतो की तिने साहेबांचं स्केच तिच्या हाताने काढलेलं आहे आणि साहेबांना ती त्या ठिकाणी सप्रेम भेट देते आहे. उन्नतीचं आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया.
शरद पवार साहेबांची पार्टी आणि उद्धव ठाकरेंची पार्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि पवार साहेबांच्या भाकितानंतर उबाठा आणि पवार साहेबांची राष्ट्रवादी या दोनही काँग्रेसमध्ये विलीन होणार आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व संपुष्टात येणार आहे, हे आजच पवार साहेबांनी आपल्याला सांगितलं आहे.
भारतीय जनता पार्टीचा, बोला महायुतीचा.
अमित भाई के आने के बाद पूरा मौसम बदल गया. तुमची सगळ्यांची संख्या पाहिल्यानंतर माझ्या मनात कुठलीच शंका नाही आहे, यावेळेस रावसाहेब दादा सगळे रेकॉर्ड तोडून या ठिकाणी निवडून येणार आहे.
अरे रावसाहेब दानवे मराठवाड्याची शान आहे, रावसाहेब दानवे जालन्याची शान आहे. रावसाहेब दानवे हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचे, शेतमजुराचे प्रतिनिधी आहेत. रावसाहेब दानवे हे सामान्य माणसाचे प्रतिनिधी आहेत.
मगर अब यहां ड्राई पोर्ट बन रहा है. जालना का स्टील खाली देश में नहीं, दुनिया भर में जाएगा और जालना का डंका बजाएगा.